असं कुठं असतं का देवा, असं कुठं असतं का देवा? चौऱ्याऐंशी लक्ष योनीनंतर जन्म दिलास माणसाचा. अरे चौऱ्याऐंशी लक्ष योनीनंतर जन्म दिलास माणसाचा. हाच एक जन्म जिथून मार्ग खुला मोक्षाचा. दिलंस एक मन, दिलंस एक मन, त्यात अनेक विचारांचा वावर, आणि म्हणतोस आता या विचारांना आवर. The less दोन डोळे, the less दोन डोळे सौंदर्य सृष्टीचे बघायला. आता म्हणतोस मिटून घे आणि बघ तुझ्यातल्या स्वतःला. नानाविध चवी, नानाविध चवी घेण्यास दिलीस एक रसना, आणि आता म्हणतोस अन्नावर ठेवू नकोस वासना. जन्मापासून जन्मापासून नात्यांच्या बंधनात अडकवतोस. बंध सगळे खोटे असतात असं आता म्हणतोस. भाव आणि भावनांचा, अरे भाव आणि भावनांचा इतका वाढवतोस गुंता, आणि मग सांगतोस व्यर्थ आहे ही चिंता. संसाराच्या रगाड्यात, संसाराच्या रगाड्यात पुरता अडकवून टाकतोस. म्हणे शांतपणे ध्यान करा. अशी कशी रे मजा करतोस? मेजवानीने भरलेले ताट, मेजवानीने भरलेले ताट समोर बघून उपवास करायचा, हाच अर्थ का रे? सांग बरं मोक्षाचा. वर बसून छानपैकी, वर बसून छानपैकी आमची बघ होतो मजा, पाप आणि पुण्याची पान बेरीज आणि वजा. माहित नाही बाबा, माहित नाही बाबा मला मिळेल की नाही मोक्ष. तू जवळ असल्याची फक्त पटवून देत जा साक्ष, फक्त पटवून देत जा साक्ष. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि मुख्य म्हणजे सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्याला सर्वात प्रथम मिळण्यासाठी. धन्यवाद.